Jalgaon जिल्ह्यातलं Bhusawal शहर सर्वात अस्वच्छ शहर म्हणून गणलं गेलंय. अस्वच्छतेच्या बाबतीत बेरोजगार प्रशासन आणि सत्ताधारी पक्षाचा शून्य सहभाग कारणीभूत ठरल्याचं समोर आलंय.
कॉस्मोपॉलिटन शहर, कामगार चळवळीचं केंद्र असलेल्या Bhusawalचा सर्वदूर दबदबा आहे. मात्र अस्वच्छतेबाबत देशात चक्क दुसऱ्या क्रमांकावर Bhusawalचं नाव जाहीर झालंय. त्यामुळे नागरिकांमध्ये पालिकेसह सत्ताधाऱ्यांविरुद्ध तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे.
आज या ठिकाणी Bhusawal नगरपालिकेचा आणि Bhusawal शहराचा जे अस्वच्छतेबाबत महाराष्ट्रात पहिला नंबर आलेला आहे, त्या बाबतीत मुख्याधिकारी साहेब आणि सत्तेत असलेले सर्व नगरसेवक यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो. परंतु ही फार मोठी शोकांतिका आहे की आज 433 हा क्रमांक म्हणजे महाराष्ट्रात प्रथम क्रमांक अस्वच्छतेबाबतीत Bhusawalचा लागलेला आहे. म्हणून डी टी बावस्कर यांनी सर राजीनामा द्यावा, नाहीतर प्रशासनाने आपल्या हातात प्रशासन घ्यावे.
Bhusawal शहराचा जो सर्वे आलाय तो आम्हाला मान्य नसल्याचं भाजपचे उपनगराध्यक्ष युवराज लोणारे म्हणाले.
जो Bhusawal शहराचा जो सर्वे आलेला आहे त्यामुळे आम्हाला निश्चितच दुःख झालेलं आहे आणि आम्हाला तो सर्वे मान्य नाही असंही म्हणावं लागेल. कारण गेल्या 5 महिन्यापासनं आम्ही या शहरात स्वच्छतेच्या संदर्भामध्ये विविध उपाययोजना करून अहोरात्र आमचं प्रशासन राबत आहे. अशा वेळेला अशा बातम्या येणं आमच्यासाठी निश्चितच दुःखदायक आहे. या शहरासाठी नवीन घंटागाड्या, नवीन कचरा गाड्या, त्याच्यानंतर डस्टबिन, छोट्या ट्रॉल्या आणि ट्रॅक्टर्स खरेदी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही ठराव केलेला आहे.
6 महिन्यांपासून Bhusawal शहराला स्वच्छ शहर करू असं म्हणणाऱ्यांनी शहराची बकाल अवस्था केल्याचं एनसीपीचे माजी नगराध्यक्ष उमेश नेमाडे यांनी म्हटलंय.
6 महिन्यामध्ये शहराचा कायापालट करून स्वच्छतेवर आम्ही या शहराची चांगली शहर म्हणून ओळख निर्माण करू अशा म्हणणाऱ्यांनी आज या शहराला बकाल अवस्था करून देशभरामध्ये आज ज्या काही सर्वेक्षण झालं त्यामध्ये अस्वच्छ शहर म्हणून Bhusawalची जी निवड करण्यात आली ते खेदजनक हा विषय आहे.
शहरात कुणीही गटारं, कचरा साफ करत नाही. मोदी सरकारचं जे स्वच्छ भारत अभियान आहे त्यामुळे Bhusawal शहराला बट्टा लागला असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे.
Bhusawal अस्वच्छतेच्या याच्यामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचं शहर आलं. यामुळे आम्हाला फार खंत वाटते की आम्ही Bhusawal शहराचे रहिवासी आहे. इथं दिवसेंदिवस घाण साचलेली आहे, कचरा गाड्या येत नाही, घंटागाडी येत नाही, कचरा कोणी काढत नाही, त्यामुळे भरपूर रोगराई पसरलेली आहे. त्यामुळे या जे मोदी सरकारांचं स्वच्छ भारत अभियान आहे यामुळे आमच्या Bhusawal शहराला बट्टा लागलेला आहे. Bhusawalमध्ये त्यांची BJPची सत्ता असूनसुद्धा विकास होत नाही आहे आता मोदी साहेबांची सत्ता असूनसुद्धा. त्यामुळे आमची अपेक्षा हीच आहे की यापुढे आमचं ह्या कारणाने आमच्या Bhusawal शहर प्रचलित नव्हता, दुसऱ्या वेगळ्या कारणाने प्रचलित झालं पाहिजे. आज आम्हाला लाज वाटते की Bhusawal शहराचा अस्वच्छतेचा याच्यामध्ये क्रमांक आलेला आहे.
निष्क्रिय प्रशासनाला आता हकलण्याची गरज असल्याचं राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष विजय चौधरी यांनी म्हटलंय. स्वच्छ शहर अभियानाअंतर्गत करण्यात आलेल्या सर्वेक्षणाच्या यादीत संपूर्ण महाराष्ट्रात Jalgaon जिल्ह्यातल्या Bhusawal जंक्शन रेल्वे स्थानक आणि ऑर्डनन्स आणि दीपकनगर प्रकल्पामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात Bhusawalची ओळख आहे. त्यात Bhusawalचं आता अस्वच्छतेच्या यादीत नाव जाहीर झाल्यानं सगळीकडेच नाराजीचा सूर उमटतोय. Sanjay Mahajan, Saam TV, Jalgaon.